आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान खानापूर तालुक्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प साधारण दोन हजार तीन चार पासून सुरू करण्यात आला त्यामध्ये रेणावी रेवणगाव वासुंबी कुर्ली धाडगेवाडी पारी, वारी गुखुर्द बलवडी धोंडेवाडी भडकेवाडी बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचं खरेदीपत्र करण्यात आली महाऊर्जा महाराष्ट्रचं जे मेढा म्हणून आहे ते मेढ्यानं या पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली त्यामध्ये त्या, त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ हो। ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विनावापर जमीन आहे ती जमीन ज्या शेतकऱ्याकडून घेतले त्या शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत द्यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपन्यांनी लिहून दिलेलं आहे परंतु सर्जन रियालिटी रेस्टास अशा तुळजाभवानी विंड कंपनी मॉर्की विंड अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲपिडिवेटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या विनावापर जमिनी आहेत त्यातल्या त्या त्या काय जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेले आहे परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मीटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काही नोंदी झाल्या असतात त्या नोंदी रद्द कराव्यात त्या पुनर्निरीक्षणामध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन दिलं आहे त्याच पद्धतीनं आज तहसील काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमीन आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लावणारं कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आमची मदत करण्याची भूमिका राहणार अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा